समर्थ श्रीराम. श्री महाराजांना भजनाची फार आवड होती. घरात रात्रीचं भजन सुरू झालं की तिकडे घेऊन जाण्यासाठी ते रडत. बरेच दिवस घरामध्ये लहान मूल नसल्यामुळे आजा आजीला नातवाचा फार लळा लागला. श्री महाराज जसजसे मोठे होऊ लागले तसतसं त्यांचं खाणं पिणं, निजणं, उठणं, स्नान करणं, कपडे घालणं इत्यादी सर्व गोष्टी आजोबा आणि आजीबाई करू लागल्या. श्री महाराज 3 वर्षांचे झाल्यानंतर घरातल्या माणसांची नजर चुकवून एकटेच बाहेर कुठेतरी जात. त्यांच्या सुईणीचं त्यांच्यावर फार प्रेम होतं. पुष्कळ वेळा तिच्या घरी जाऊन मला भूक लागली, मला खायला दे असं सांगत. तिने देखील मोठ्या प्रेमाने दूध भात किंवा दही भात त्यांना खायला घालावा आणि कडेवर घेऊन घरी आणून सोडावं. महाराजांना चौथं वर्ष लागल्यानंतर आजोबांनी धुळाक्षरं काढायला शिकवली. नातवाने एका दिवसात ती शिकून घेतली. याच सुमाराला एकदा असं झालं की रात्री 11 वाजले तरी महाराजांना झोप आली नाही, म्हणून आजोबांनी अनन्याश्चिंतयंतो माम हा गीतेतला श्लोक म्हटला. महाराजांनी लगेच त्याच्या पाठोपाठ तो श्लोक जसाच्या तसा, अर्थात बोबड्या वाणीने बोलून दाखवला. आजोबा म्हणाले, अरे तू तर एकपाठी आहेस. महाराज 5 वर्षांचे झाले. या वयात देखील त्यांची खाण्याविषयी मुळीच तक्रार नसे. त्यांना मित्र पुष्कळ होते. किंबहुना गावातली सगळी मुलं त्यांचे मित्र होते. सर्वांना ते हवेहवेसे वाटत. त्यांचा आवाज फार गोड, बोलणं मोठं प्रेमळ असे. मुले त्यांनी सांगितलेलं करीत असत. आजोबांचा सहवास रात्रंदिवस असल्यामुळे ते करतील तसं महाराज करीत. शिवाय आता ते आजोबांची सेवासुद्धा करू लागले होते. आजोबा गीता म्हणू लागले की महाराज त्यांच्याबरोबर म्हणू लागत. आजोबा जप करू लागले की यांनीही आसन घालावं आणि डोळे झाकून स्वस्थ बसावं. रात्रीचं भजन झाल्याशिवाय महाराज कधीच निजले नाहीत. भजनामध्ये आजोबा नाचायला लागले की आपणही नाचू लागत आणि नाचताना इतके तल्लीन होऊन जात की इतर मंडळी कौतुकाने बघत राहत. आपल्या 5 वर्षांच्या नातवाची परीक्षा घ्यावी असं पंतांच्या एकदा मनात आलं. सगळी मंडळी बसली होती. पंतांनी महाराजांना हाक मारली. म्हणाले, बाळगणू, तुला हंडा भरून मोहऱ्या दिल्या तर तू काय करशील रे? महाराज ताड दिशी उत्तर देऊन म्हणाले, आंधळे, पांगळे, रोगी, गरीब, भिकारी यांना मी सगळ्या वाटून टाकीन. यावर आजोबा पुन्हा म्हणाले, पण तुला राजा केला जर तर काय करशील? महाराजांनी लगेच उत्तर दिलं, माझ्या राज्यात भिकारी असा कुणीच राहू देणार नाही. माझ्या घरी अन्नछत्र, माझ्या दारी अन्नछत्र घालीन. ही उत्तरं ऐकून पंतांच्या डोळ्यांना पाणी आलं आणि थोड्या वेळाने ते रावजींना म्हणाले, रावजी, ही खरी अमृतवल्ली आहे रे. पांडुरंगाच्या कृपेने ती आपल्याला लाभली आहे. हा कुणीतरी योगभ्रष्ट मोठा पुरुष असावा असं मला वाटतं.
महाराजांची मुंज झाली. कुलगुरू पाठक रोज महाराजांना ब्रह्मकर्म शिकवण्यास येऊ लागले. 2-3 महिन्यांमध्ये संध्या, पूजा, वैश्वदेव, पवमान, रुद्र सर्व भराभर शिकून घेतलं. एक दिवस भटजी म्हणाले, झालं, तुम्हाला ब्रह्मकर्म सर्व आलं. यावर महाराज म्हणाले, मग याच्या पुढे काय शिकायचं असतं? भटजी म्हणाले, याच्यानंतर 4 वेद, 6 शास्त्र वगैरे शिकायचं असतं. महाराज म्हणाले, मग मला उद्या तुम्ही वेद आणि शास्त्र शिकवा. भटजी म्हणाले, अरे एकेका वेदाला 20-20 वर्ष आणि एकेका शास्त्राला 12-12 वर्ष अभ्यास करावा लागतो. हे ऐकून महाराज झटदिशी म्हणाले, इतका वेळ आहे कोणाला? मुंज झाल्यावर महाराजांची वृत्ती अधिकच अंतर्मुख होऊ लागली. ध्रुव, प्रल्हाद, द्रौपदी, गजेंद्र इत्यादी भक्तांच्या कथा त्यांनी पंतांच्याकडून वारंवार ऐकल्या होत्या. त्यावर आता जोराने मनन होऊ लागलं. महाराजांना 6वं वर्ष लागलं. एके दिवशी रात्री 1 वाजण्याच्या सुमाराला आजोबा जागे झाले आणि शेजारच्या अंथरुणावर पाहतात तो त्यावर महाराज नाहीत. लगेच पंतांनी मंडळींना उठवलं. दिवे मशाली घेऊन महाराज कुठे त्याचा शोध चालवला. आई तर फार घाबरली. सगळ्या गावात शोध केला पण यांचा पत्ता कुठे लागेना. मग निराशा झालेली मंडळी शेवटचा प्रयत्न म्हणून नदीकडे स्मशानाच्या बाजूला गेली तर तिथे एका लहानशा गुहेमध्ये ही स्वारी आसन घालून डोळे झाकून बसलेली होती. मंडळींची गडबड ऐकून महाराजांनी डोळे उघडले आणि ते वडिलांच्या बरोबर घरी परत आले. पंतांनी विचारलं, बाळ कुठे गेला होतास? महाराज म्हणाले, नदीकाठी अगदी एकांत असतो ना, तिथे मन नामात लवकर रंगून जातं. आजोबा म्हणाले, अरे तुला साप, विंचू, भूत पिशाच्यांची भीती नाही का वाटली? महाराज म्हणाले, छे, त्यांना काय भ्यायचंय. पुढे काही दिवसानंतर महाराज पुन्हा असेच रात्री नदीकडे जाऊन ध्यानस्थ बसले. पण यावेळी घरच्या मंडळींनी फारशी गडबड केली नाही आणि पहाटेच्या सुमारास महाराज परत घरी आले. महाराजांना 7वं वर्ष लागल्यानंतर पंतांनी त्यांना गावच्या शाळेत घातलं. अण्णा खर्शीकर नावाचे मास्तर ही शाळा चालवायचे. गावातील पुष्कळ मुले त्या शाळेमध्ये यायची. तिथे जाऊ लागल्यानंतर 8-15 दिवसांमध्ये गुरुजींच्या जवळ असलेली सर्व विद्या महाराज शिकले. गुरुजींनी धडा द्यावा आणि त्यांनी तो तात्काळ म्हणून दाखवावा असं चालायचं. नंतर आज एवढं पुरे, उद्या सांगेन असं अण्णांनी सांगून सांगून महाराजांना गप्प बसवावं. अशा रीतीने बाळबोध आणि मोडी लिहिणं आणि वाचणं, बेरीज वजाबाकी इत्यादी गणित हिशेब करणं, सुंदर घोटीव अक्षर काढणं, सर्व अण्णांच्या जवळ होती ती सर्व विद्या संपली तरी महाराजांचं मला पुढे सांगा, मला पुढे सांगा हे चालूच राहिलं.
अण्णा म्हणाले, अरे माझी विद्या संपली. मग काय विचारता, महाराजांनी रोज शाळेमध्ये जावं, मुलांना बाहेर काढावं आणि सर्वांनी ओढ्यावर जाऊन विटी दांडू खेळात बसावं. विटी दांडू खेळण्यामध्ये महाराज इतके प्रवीण होते की डाव आपल्या हाती आल्यानंतर दुसऱ्या बाजूची पोरं रडकुंडीला येईपर्यंत ते चोपीत बसायचे. मग ते आपण होऊन चुकायचे आणि बाद होऊन जायचे. हीच तऱ्हा इतर बाबतीत सुद्धा होती. मोठमोठ्या झाडांवर हा हा म्हणता ते चढून जायचे. पोहण्यामध्ये, कुस्ती खेळण्यामध्ये तर त्यांचा नंबर नेहमी पहिला ठरलेला. घोड्यावर बसणे, उड्या मारणे, दंड काढणे, गोट्या खेळणे, मारामारी करणे इत्यादी लहान मुलांच्या सर्व प्रकारांमध्ये त्यांची बरोबरी करील असा कुणीच त्यावेळी नव्हता. गावातील मुलं शाळेमध्ये जाण्याच्या ऐवजी महाराजांच्या बरोबर विटी दांडू आणि गोट्या खेळायला आणि पोहायला जाऊ लागल्यावर शाळा सगळी ओस पडली. तेव्हा अण्णा एक दिवस पंतांच्याकडे आले आणि मोठ्या नम्रपणे म्हणाले, पंत, तुमचा नातू इतर मुलांना बाहेर खेळायला घेऊन जातो. शाळा बंद पडायची वेळ आली आहे. माझं गरिबाचं अन्न आता तुटेल. हे ऐकून पंतांनी त्यांना अभय दिलं. महाराजांना घरी ठेवून घेतलं. पण हे प्रकरण एवढ्यावर संपणार नव्हतं. शाळेत असताना अक्षर गिरवण्याच्या वेळी महाराज इतर मुलांना श्रीराम समर्थ असा कित्ता काढून देत आणि तो सर्वांना गिरवायला सांगत. मुलेसुद्धा मोठ्या हौसेने श्रीराम समर्थ श्रीराम समर्थ असं काढत बसायची. अण्णांना हे मुळीच पसंत नसायचं. सर्व मुले खेळायला जमली म्हणजे प्रथम महाराज त्यांना मोठ्याने श्रीरामाचं भजन करायला लावायचे. मधून मधून भजन आणि मधून मधून खेळ असा प्रकार चालायचा आणि त्यामुळे त्या मुलांना भजन करण्याची सवय लागली. श्रीराम समर्थ श्रीराम.